राम राम मित्रांनो, आपल्याकडे एक म्हण आहे ग्रामीण भागामध्ये, देव देतं आणि कर्म नेतं, देव देतो आणि कर्म नेतं, या अर्थाची एक म्हण प्रचलित आहे सगळ्या भागामध्ये. आपल्या दैवाने आपल्या नशिबात जे काय दिलेलं असतं ते मिळतं, परंतु आपण कर्म असे करतो का त्या कर्माने जे मिळालं ते पण घालून बसतो. आता ही मी कशा संदर्भात आपल्याशी चर्चा करतो मित्रांनो, आपण ओळखलं असेल की बहुचर्चित निवडणुका झाल्या, भाजपाला प्रचंड मोठं, महायुतीला प्रचंड मोठं बहुमत मिळालं, त्यांची सत्ता स्थापन झाली, काय मंत्र्यांनी वेगवेगळ्या मंत्र्यांनी शपथविधी घेतला, आता मंत्र्यांचे खाते वाटप नाही झाले, तर त्यातच नाराजी नाट्य सुरू झालं की मला मंत्रिपद मिळालं नाही, मला अमकं खातं, आता खाते होऊन पण नाराजी नाट्य येईल, म्हणून म्हटलं ते दैव देतं कर्म नेतं. मित्रांनो, एवढ्या अटीतटीच्या लढतीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला भरभरून मतदान केलं, मोठं प्रचंड बहुमत दिलं. ती सत्ता चांगल्या प्रकारे जनसामान्यांच्या कल्याणासाठी राबवण्याचं सोडून आपापसात मतभेद किंवा मला मंत्रिपद मिळालं नाही, मला अमकं मिळालं नाही, त्याच्यात भांडत बसणं म्हणजे जी काय लोकांची सदिच्छा आहे ती घालून बसण्यासारखं आहे मित्रांनो. आता छगन भुजबळ नाराज झालेले तिकडं, इकडं मुनगंटीवार, अनेक काळे कोण बरेच भाजपचे 3-4 जण नाराज झालेले, राष्ट्रवादीचे भुजबळनी तर बंडाचा निशाणाच उभारलेला आहे. त्यात <clears throat> Shinde साहेबांच्या शिवसेनेमधले बरेच जण नाराज झालेले. आता विचार करा मित्रांनो, 237 आमदार जर निवडून आले असेल आणि मंत्रिपद फक्त 43 आहेत, तर ह्यामध्ये कोणतरी नाराज होणार आहे, कोणतरी हे होणार आहे, आणि यातल्या ह्याच लोकांना मतदान म्हणजे 43 जणांनाच मंत्रिपद भेटणार आहे ना, सगळ्यांना काय 200 काय 230 232 जणांना मंत्री होता येणार नाही ना, याचं खुणगाट दिलं नाही. आणि मित्रांनो विचार करा की जी काही भाजपाने घोषणा केली ती एक है तो सेफ है किंवा बटेंगे तो कटेंगे, ही जी घोषणा फक्त निवडणुकीपुरतीच होती, स्वतः त्याचा अभ्यास करायचा नाही का, स्वतःवरती लागू होत नाही का? बटेंगे तो कटेंगे त्यांच्या मंत्रिमंडळात पण आहे, ते जर एक राहिले नाही, एक आहे तो सेफ आहे, जी काही घोषणा दिलेली आहे पंतप्रधान मोदींनी किंवा योगी आदित्यनाथांनी, ही घोषणा फक्त जनतेसाठीच नाही आहे, त्यांच्यासाठी पण आहे. हे लोक विसरले निवडणूक निवडून आल्यानंतर, म्हणजे ते जर एक आहे तर एकही त्यांच्यामध्ये नसेल तर ते तुटणार आहे, कटणार आहे, परत त्यांची सत्ता जाणार आहे. हा विचार पण हे लोक कसे करू शकत नाही, याचंच एक वैषम्य वाटतं मित्रांनो. म्हणजे जनतेने जे काय भरभरून प्रेम दिलं या लोकांना, त्या प्रेमाची उतराई यांनी अशी केली काय, सत्ता मिळाली, प्रचंड बहुमत मिळालं, योग्य समन्वय राखून योग्य लोकांचे मन हे करून सत्ता राबवणं हे महत्त्वाचं आहे. आता सगळ्यांनी सांगितलं की अडीच अडीच वर्ष त्यांना मंत्रिपद मिळणार आहे, जे काय मंत्री आहे ते त्यांचे परफॉर्मन्स पाहून पुढचं त्यांना द्यायचं का नाही, पुढचं ठेवायचं का नाही, असं त्यांनी घोषणा केलेली. शिंदे साहेबांनी तर बॉन्ड लिहून घेतलेलं आहे म्हणतात, असं ऐकतोय, देव जाणे काय. आणि असं असेल तर बाकीचे नाराज व्हायचं काय कारण आहे? 2.5 वर्षांनी आपल्याला भेटणारच नाही. विशेष म्हणजे मुनगंटीवार सारखे मोठे भाजपचे मोठे ताकदवान नेते, भाजपात त्यांचं सगळं <clears throat> career झालेलं, असे लोक नाराज होतात, मला विशेष वाटतं मित्रांनो. परंतु हे जे काय वेगवेगळे मंत्री आहे जे मागच्या 2.5 वर्षामध्ये होते, भुजबळ साहेब म्हणा, मुनगंटीवार म्हणा किंवा सावंत म्हणा, ह्या लोकांनी नाराज व्हायचं कारण आहे. कारण आपण आपल्याला सत्तेचा उपभोग घेता आलेले, पण त्या सत्तेतून आपण जनतेचं काही केलं का किंवा पक्षासाठी काही केलं का? आता भुजबळ साहेबांचंच उदाहरण घ्या मित्रांनो, येवल्यामध्ये प्रचंड अतितटीच्या लढतीमध्ये त्यांनी विजय मिळवला. आता तो पक्षांनी मिळवला नाही असं ते म्हणतात, पक्षामुळे ते स्वतःच्या याच्यातून निवडून आला असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु त्यांचेच पुतणे ते काय नगरसूल वगैरे तिकडं नांदगावमध्ये उभे होते आणि ते कोणाविरुद्ध उभे होते? महायुतीच्या उमेदवाराला त्यांनी पाडलं ना, म्हणजे पाडलं नाही, निवडून आले कांदे साहेब, परंतु विरोध तर त्या कांदे साहेबांनाच होता ना. म्हणजे <clears throat> महायुतीमधूनच उभं राहायचं आणि त्यांचा घरचा माणूस महायुतीच्याच उमेदवाराच्या विरुद्ध उभं राहायचं, याचं कुठंतरी <clears throat> पक्ष नेतृत्व विचार करत असेल ना. तिथं जर थोडंसं सौजन्य दाखवलं असतं किंवा काही केलं असतं तर आता त्यांची दावेदारी पक्की होती. तसंच मुनगंटीवारचं पण झालेलं आहे म्हणतात की त्यांनी भाजपच्या खासदाराचा पराभव करण्यासाठी आतून काहीतरी बरेचसे डावपेच खेळलेले असे बरेच पत्रकार म्हणा किंवा विश्लेषक म्हणा सांगतात. आता तिथलं त्या विदर्भातलं राजकारण कसं आहे हे तुम्हाला सांगता येणार नाही, परंतु बातम्यावरून मी सांगतो की त्यांनी भाजपच्या खासदारांना विरोध केला होता, त्यांना त्यांचा पराभव होण्यासाठी काहीतरी आतून कारस्थानं रचले ते असं म्हणतात, म्हणून त्यांचं मंत्रिपदाचं तिकीट मंत्रिपद हुकलं असं पण ती चर्चा आहे. परंतु जे काय मी म्हणतो ना मित्रांनो की दैव देतो कर्म नेतो अशी तर आहे महायुतीचं. आता एकूण यांनी लक्षात घ्यायला पाहिजे की सगळे पत्रकार आपल्या विरुद्ध आहे, विरोधी पक्ष आपल्या चुकीवर बोट ठेवणार किंवा ती चुकीचं एखादं भोक असेल तर त्याचं मग मोठं भोगदाड पाडण्यासाठी सगळे टपलेले, म्हणजे पत्रकार टपलेले, पेपरवाले टपलेले, विरोधी पक्ष टपलेले. त्यामुळं <clears throat> जे काय उलचक भोक आहे ते सुविधा लगेच शिवून घेऊन त्याचं मोठं भगदाड पडू न देणं हे त्यांचं कर्तव्य होतं. परंतु ते उलचक भोग पडलं ते जास्तीत जास्त मोठं कसं होईल हेच हे लोक बघतात मित्रांनो. म्हणजे जे काही मतभेद आहे किंवा नाराजी आहे ते आपल्या पक्ष नेतृत्वाला सांगणं, त्याच्यातून काहीतरी मार्ग काढणं, का तुम्ही लगेच प्रसार माध्यमामध्ये जाऊन, आता प्रसार माध्यमांच्या लोकांना तर व्हायचे हे नाराज ते नाराज. आपण बघितलं असेल जसं विधानसभेची विजयाची घोषणा झाली महायुतीची, याच्यात बिब्बा कसा घालायचा, याच्यात यांच्यात एकवाक्यता कशी नाही ही दाखवण्याची धडपड सगळ्या प्रसारमाध्यमं करताना आपल्याला दिसून येतं. पहिल्यापासून शिंदे नाराज आहे, त्यांना मुख्यमंत्रीपद देणार नाही. आता शिंदेचे उपमुख्यमंत्रीपदी त्यांनी होकार दिला तर त्यांना गृहमंत्री पद पाहिजे किंवा अमकं पाहिजे तमकं पाहिजे, हे मंत्रिपदावरून ते अडून बसलेले, याच्यावरून ते नाराज झालेले, शिंदे साहेब सरकारमधून बाहेर पडते काय, अशा अनेक कंड्या पिकवण्याचं काम प्रसारमाध्यमं करतात आणि त्याला खतपाणी हे लोकच घालतात ना, त्यांचे सत्ताधारी तिथले आमदार घालतात ना. नाराज होऊन काय, नाराज तुम्ही फक्त जनतेच्या सेवेसाठी आलेलं आहे ना, त्यात तुमचीच सत्ता आहे, तुम्हाला त्या सत्तेचा लाभ मिळणार आहे. त्या याच्यातून जे काय आपला विधानसभा मतदारसंघ आहे त्यात लोकांचं कल्याण कसं होईल, जनतेचं कल्याण कसं होईल हे पाहायचं सोडून मला मंत्रिपद का मिळालं नाही, मी इतकी प्रचंड मेहनत घेतली, मी अमकं केलं तमकं केलं. अहो विचार करा मित्रांनो, ज्यावेळेस लोकसभेला भाजपचा किंवा महायुतीचा पराभव झाला, यापैकी कोण उभं राहिलं की माझ्यामुळं पराभव झाला म्हणून? फक्त एकमेव देवेंद्र फडणवीस साहेब उभे राहिले होते की माझ्यामुळं महायुतीचा पराभव झाला, मला सत्तेतून बाहेर पडू द्या, संघटनेत काम करू द्या, असं त्यांनी आपल्या नेतृत्वाला सांगितलं होतं. असं कोणता आमदार म्हटला की माझ्या आमदार मतदारसंघामध्ये भाजपाला मतं पडले नाही त्याची जबाबदारी माझी म्हणून, किंवा महायुतीचा कोणता आमदार म्हटला? राहिला का उभा त्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर? आत्ता निवडून आले तर आमच्या मेहनतीनं आलो, आमच्या येणे आलं हे ते सांगतात, मला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून नाराज होतात. तर मी पक्षासाठी काय केलं किंवा माझा जो पक्ष आहे ते वाढवण्यासाठी काय केलं, का मी शेजारच्याचा पराभव करण्यासाठी कारस्थान केले? आता हे जे काय मोठे नेतृत्व असते ते उगाच मोठे होत नाही, ते सगळ्यांना त्यांची अंडे पिल्ले माहीत असतात प्रत्येक आमदाराचे, त्यामुळं गणितं असतात त्यांचे, भविष्याचे गणितं असतात, त्याच्यातून ते हे करतात. आता दुसरी एक हे सोडून दिली की अमक्या जिल्ह्यांना मंत्रिपदामध्ये स्थान नाही, तमकं नाही. प्रत्येकाची भौगोलिक परिस्थिती वेगळी असते. आता आमच्या नगर जिल्ह्यामध्ये 12 आमदार आहे, त्यात जर 12 पैकी एकच आमदार एकच मंत्रिपद मिळालेलं आहे म्हणजे, आणि काही ठिकाणी फक्त 2, 3, 4च आमदार असतात, मग त्याला पण एक मंत्रिपद आणि 12 आमदाराच्या याच्यात पण जिल्ह्याला पण एक मंत्रिपद, असं कसं काय चालत? ते भौगोलिक परिस्थितीवर, त्यांच्या नियोजनानुसार, त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार हे सगळे पक्ष नेतृत्व ठरवत असतात. परंतु दैव देतं कर्म नेतं, दैव देतं आणि कर्म घेऊन जातं, अशीच स्थिती सध्या महायुतीच्या आमदारांची झालेली आहे. तर मित्रांनो, हे लक्षणं काही बरोबर दिसत नाही. मतदारांची सदिच्छा आपल्या पाठीशी आहे हेच लोक विसरून गेलं. या सदिच्छेचा शाप कधी होईल सांगता येत नाही. तेव्हा सगळ्या आमदारांनी सावध होण्याची गरज आहे आणि आपले रुसवे फुगवे आपल्या पक्षांतर्गत मिटवणं किंवा हे करणं त्याला प्राधान्य देणं गरजेचं आहे. ह्यावेळेस संधी मिळाली नाही तर मी उत्कृष्ट काम करेल आणि पुढच्या वेळेस आपल्या पक्ष नेतृत्वाचा विश्वास माझ्यावर कसा बसेल हे बघायला पाहिजे का आत्ताच नाराजी नाट्य उभं करून उपयोग नाही ना मित्रांनो. तर असं हे सगळ्या गोष्टी बघतो आपण, जनतेला पस्तावा येऊन देऊ नका एवढंच माझा असं वाटतं मित्रांनो. बघा, विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.